इगतपुरी रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटरवर असलेले खूप सुंदर असे म्यानमार गेट आपण बघणार आहोत. म्यानमार गेट हे धम्मगिरी या जागतिक विश्यपना केंद्राचे प्रवेशद्वार आहे. 1999 साली हे गेट बांधले गेले. SN Goenka यांनी इगतपुरी येथील ध्यान केंद्राची स्थापना केली. त्या ध्यान केंद्रामध्ये जाण्यासाठी हे त्याचे प्रवेशद्वार आहे. ही गेट बघण्यासाठी एंट्री पूर्णपणे फ्री आहे आणि बघण्याची वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. खूप सुंदर असे कोरीव नक्षीकाम या गेटवरती केलेले आहे. या गेट बांधायचा उद्देश म्यानमार व भारत या दोन देशांतील कृतज्ञता व मैत्री व्यक्त करण्यासाठी हे गेट बांधले आहे. बौद्ध धर्मीयांनी हे एक पारंपरिक बौद्ध शैलीतील बांधलेले प्रवेशद्वार खूपच सुंदर दिसते. आपण येथे फोटो काढू शकतो. आतमध्ये गेल्यावर डावीकडे खूप मोठ्या टाईल्सवर गौतम बुद्ध व त्यांचे शिष्य खूप सुंदर असं कोरीवकाम केलेले टाईल्स येथे आपल्याला बघायला मिळेल. उत्तर प्रदेश राज्यातील सारनाथ येथे असलेल्या अशोक स्तंभासारखाच एक अशोक स्तंभ आपल्याला येथे समोरच बघायला मिळेल. पुढे गेल्यावर विजिटर हॉलमध्ये गौतम बुद्धांच्या जीवन प्रवासाची माहिती व फोटो असलेले एक दालन आहे. हे दालन आपण कॅमेरा आतमध्ये अलाउड नसल्यामुळे फक्त मी बाहेरूनच दाखवत आहे. हा संपूर्ण परिसर खूप स्वच्छता आणि खूप सुंदर असा मेंटेन केलेला आहे. हा बघ अशोक स्तंभ आणि तो विजिटर हॉल आपल्याला दिसत आहे. पुढे गेल्यावर विश्वपना केंद्राकडे जाण्याचे गेट आपल्याला दिसेल आणि याच भागामध्ये एक सुंदर असं कमळांचा तलाव आहे छोटासा बांधलेला, तो आता आपण बघूया. बरीच कमळं फुललेली आहेत आणि खूप सुंदर अशी कमळं आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याच्याच पुढे गेल्यावर वेगवेगळी फुलझाडे, फळझाडे तसेच फुलांची आणि शोभेची वनस्पती असलेलं खूप मोठं असं गार्डन आपल्याला याच ठिकाणी बघायला मिळेल. धम्मगिरी मठ व विश्वपना केंद्रामध्ये 10 दिवसांचा निवासी अभ्यास वर्ग देखील आहे. या अभ्यास वर्गाकरता ऑनलाईन नोंदणी आवश्यक आहे. या केंद्रामध्ये आपल्याला संग्रहालय, ग्रंथालय, एक पॅगोडा व कॅफेटेरियन अशी काही ठिकाणं आपल्याला तिथे बघायला मिळतील. येथे असलेल्या धम्मगिरी विश्वपना केंद्रामध्ये अनेक देशातील लोक येतात व मेडिटेशन करण्यासाठी हे ठिकाण खूप शांत आणि धार्मिक असे ठिकाण आहे. इगतपुरी येथील म्यानमार गेट हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.